अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी तालुका हातकणंगले येथील रुकडी परिसर ग्रामीण पत्रकार संघामार्फत माणगाव तालुका हातकणंगले येथील ऐतिहासिक परिषद स्थळी संविधान दिनी भारतीय संघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. संविधान दिनाचे औचित्य साधून रुकडी पत्रकार संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष सर्जेराव कांबळे रुकडी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी पत्रकार संघाचे नूतन उपाध्यक्ष शिरीष मधाळे, खजानीस रविकिरण बळे, सदस्य कीर्तिराज जाधव, मोहन शिरगावे, माणगाव येथील अनिल चव्हाण तसेच बौद्ध समाजातील अनुयायी उपस्थित होते. दरम्यान पत्रकार संघाची निवड झाल्यानंतर संविधान दिनाच्या निमित्ताने ऐतिहासिक माणगाव परिषद स्थळी अभिवादन करण्यासाठी आलेले नूतन पदाधिकारी अध्यक्ष सर्जेराव कांबळे, उपाध्यक्ष शिरीष मधाळे यांचा सत्कार माणगावचे पोलीस पाटील करसिद्ध जोग यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. याप्रसंगी खजानीस रविकिरण बळे, कीर्तिराज जाधव, मोहन शिरगावे, दीपक जगदाळे, अनिल चव्हाण, नेताजी जगदाळे, सुधीर बिरनाळे, जितेंद्र बिराजे इत्यादी उपस्थित होते. प्रतिनिधी सर्जेराव कांबळे, रुकडी.
आज या ठिकाणी भारतीय संविधानाच्या निमित्ताने ज्ञानदीप विद्यामंदिर माणगाव, त्याचबरोबर रुकडी पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय कांबळे साहेब, त्याचबरोबर उपाध्यक्ष शिरीष मधाळे साहेब आणि सचिव या सर्वांचं, खजिनदार रवींद्र बळे यांचं या बौद्ध समाजाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि पुढील अभिवादन करण्यासाठी मी कांबळे साहेबांना विनंती करतो.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज प्रथम संविधान दिनाच्या सर्व वाचकांना, प्रेक्षकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आज आपल्यासोबत रुकडी पत्रकार संघाचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे सर आहेत. त्यांची रुकडी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाली. तसेच SM मराठीचे शिरीष मदाळे यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. तसेच रुकडी पत्रकार संघाच्या खजिनदारपदी रविकिरण बळे तसेच सचिवपदी मुसळे सर यांची निवड झाली. आज आपल्यासोबत रुकडी पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत. प्रथमतः आमच्या चॅनलकडून आपल्याला सर हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आपल्या संघ हितगुज साधतील रुकडी पत्रकार संघाचे अध्यक्ष.
नमस्कार, मी पत्रकार सर्जेराव कांबळे. माझी नुकतीच रुकडी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल माझ्या पत्रकार सहकार बंधूंचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आज भारतीय घटने शिल्पकार भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संविधान दिन, त्याबद्दल मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार अभिवादन करतो. आणि माझी जी निवड झाली ती समाजातील तळागाळातील सर्व समस्या, अडचणी यांना चांगल्या पद्धतीनं पत्रकाच्या माध्यमातून न्याय देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. आणि माझ्या या निवडीबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
पत्रकार संघ हा ग्रामीण भागातील पत्रकारांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी किंवा त्यांच्या पाठिंब्यासाठी झटत असतो. मधुकर वायदंडे सर, ज्येष्ठ पत्रकार, यांनी संस्थापक अध्यक्ष म्हणून या पत्रकार संघाची सुरुवात केली होती. तसेच शिवसिद्ध न्यूजचे अनिल उपाध्ये सर, तसेच माणगाव नगरीचे ज्येष्ठ पत्रकार अभय वनवाडे यांचं देखील या पत्रकार संघासाठी नेहमी मार्गदर्शन असतं. तसेच मावळते अध्यक्ष रोहन देसाई यांनाही मी सदिच्छा देतो. आणि रुकडी पत्रकार संघाच्या भरीव कामगिरीसाठी सर्जेराव कांबळे सर आणि त्यांच्या टीमने उत्तम काम करावं, पत्रकारांच्या बरोबरच सामान्य जनतेलाही न्याय देण्याचं काम करावं, अशी मी त्यांच्याकडनं आमच्या चॅनलच्या माध्यमातून मागणी करतो आणि आपल्या निवडीबद्दल प्रत्येक वेळा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.